निफाड तालुक्यातील बंद असलेल्या निफाड साखर कारखान्याच्या भाऊसाहेब नगर कार्यस्थळावर काल गुरुवारी पहाटेच्या सुमारास वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकलाय. एकूण तीन ते चार बिबट्यांपैकी दुसऱ्या बिबट्यास जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. महिन्यांपूर्वी एका बिबट्याला जेरबंद करण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून बंद असलेल्या निफाड सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर दररोज दर्शन होत असल्याने या परिसरात बिबट्यांची मोठी दहशत आहे. दरम्यान वनविभाग आणि आधुनिक बचाव पथक, निर्भय संचार फाउंडेशन संचलित वनराजा बचाव पथक, A R E A S पथक यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी बिबट्यांचे रेस्क्यू ऑपरेशन गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान या कारखान्यामध्ये अजून तीन बिबटे असल्याचा अंदाज वनविभागानं वर्तवलाय. नर बिबट्या जेरबंद झाल्यानं इतर बिबटे आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांनी खबरदारी बाळगावी असे वनराजा पथकाचे प्रमुख शरद जाधव यांनी नागरिकांना आवाहन केले. पकडलेल्या बिबट्याला निफाड येथील वन उद्यानात नेले असून त्या ठिकाणी त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.